साई आमचा दहावीचा फेअरवेल बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो बघा लागली बघा गाईज, आम्ही शाळेच्या बाहेर आलो इकडं आता. आदिराच्या माझ्यासोबत इकडं इकडं अजून आता इकडे गेला वर.
चावी कोणच्या काय यार? हे आदिराज चावी बुलेटची.
बघा गाईज कसला फटाक्याचा आवाज येतो इकडं. इकडं अजून सगळी पोरं थांबलीत. हे बघा बघा चालू आहे परत. हे बघा आता इकडं हर्ष घेतोय बघा.
बस बस बस. अरे
हे बघा इकडं रोहित आहे आमच्या सोबत बघा. आणि हर्ष चालवते इकडे गाडी, रिवर्स घेतली आता. आता हे बघा इकडं सगळी पब्लिक आहे, सगळी सुटल्या आता फेरवेलवरून बाहेर. हे बघा
व्हिडिओ आहे का? आहे ना.
हे बघा इकडं गाडी आणली अजून एक, यशने आणली इकडं. सगळी पोरे तिकडं. हे बघा आपलं के हे बघा चिन्मय इकडं. हे बघा अख्खी पब्लिक भरले यात.
यो ब्रो, यो ब्रो, ये भाई आ जाओ आ जाओ.
आजाव क्या यशने घेतलं गाडी इकडून. अजून हे बघा एक गाडी, एक दोन तीन. इकडे तन्मय के काय चाललं काय माहिती इकडे जायचं. बघा केतन दादा आमचा इथं गाडी चालवतोय. काय काय बघा आलेला आहे वर आता फायनली. हा बघा इकडं याने थ्री सिक्स्टी आणलेलं आहे.
मला माहित आहे मला माहिती आहे, असाच भेटतोय ह्यो.
बघा पार्थी
चालू आहे.
आज भरपूर रायडर निघाले तिथनं. हा बघा पार्थी थ्री सिक्स्टी आणलं इकडं. तर आता आम्ही चाललोय सीवूडला.
ए सूर्या, सूर्या चल.
बघा सगळ्यांना आता इकडं आले, सगळे निघलीत. बघा नाश्ता बिस्ता इकडं पूर्ण गाणी बिणी लावली इकडं. बघा आम्ही आले बघा बसमध्ये चढले इथं. बघा सूर्या बघू शकता तुम्ही, इथं सूर्या बसला इकडं.
आलो
बघा आलं दाखवतो तुम्हाला पुढे. बघा, इथं वरच बसला, इथं मागे आदिराज बसलाय. तर चालले आता आम्ही सीवूडला. तर मग पुढे भेटतो डायरेक्ट ब्लॉग मध्ये. बस जाम चालले बाबा. तर आम्ही बस मधनं आता चालले इथनं रेल्वे स्टेशनच्या इकडे चालत. तर बघा इकडे ह्याने एक अजून चालू केलं ब्लॉगिंगचं. इकडे आहे की हे थ्री सिक्स्टी घेतलं बघा हातात. चालले आता इकडे रेल्वे स्टेशन इकडे चालत चालत बसने आताच उतरलंय. हे बघा
तर आता आमचे सोळा दिवसात परीक्षा आहे, आम्हाला त्याची घेतले पण ना.
लाज वाटते का?
आणि बोलायला तरी लाज वाटायला पाहिजे.
काय बोलतोय का डायरेक्ट?
बघा काय बोलतोय काय. जाऊ दे चला आता काय.
सोळा दिवसांत माझी परीक्षा आहे, आपली आमची परीक्षा आहे, आम्हाला लाजच नाही.
म्हणजे
तिसरा ब्लॉगर कुठं आला?
मग तुला माहिती नाही का, पहिल्यापासूनच आहे बाबा.
मोगली ब्लॉगर.
ट्रेन मध्ये बसलो इकडं बाबा. आयुष्य परत पार्थ बघा, तनिष इकडं, आदिराज जय इकडं बघा.
वॉच टाइम नाही जाते ना.
हे पण
खाली ऐका सूर्या.
हाय गाईस, चालले आमची ट्रेन आता.
चारशे होता.
हे बघा इकडं काय आलं. काय आता आले आम्ही सीवूडला पोहोचलोय बघा. काय इकडे जय, इकडं मागे अजून एक ब्लॉगर आहे.
जय. दोन ब्लॉगर आहेत.
मला आता पोहोचलोय सीवूडला. आता आम्ही चालले खाली उतरून. बघा ट्रेनशी आताच उतरले जस्ट. तर चालले. ट्रेनचा आवाज बघा. बघा काय चाललंय. या बघा इकडे वर ते माझं ते एक त्याचा ब्लॉगिंग चालू आहे, त्यामध्ये इकडे एक ब्लॉगिंग चालू आहे. चला आता खाली उतरते आम्ही. बघा खाली एकदम थंड वाटते, एकदम बरं वाटते काय. ट्रेन मध्ये मारण्याचा गरम होत आता. आता खाली आलं पूर्ण बा गार गार वाटते एकदम. एसी लावले का हे बघा.
सूर्या चॅनल.
बघा बघा इकडे आणि तिकडे अजून दोन पुढे तिकडे गेले. चला पुढे जाऊया. ना बघा त्याचा मोबाईल यांनी घेतला तर पूर्ण हा ब्लॉग बनवतोय बघा डायरेक्टली. तेव्हा त्यांनी तिकडे थ्री सिक्स्टी घेतलेलं आहे. तो पण तिथनं डायरेक्टली रिॲक्शन घेतात डायरेक्टली.
तरी इथं गार वाटतं मस्त.
हा जामच गार वाटते. या बघा आहे की इकडं. या बघा आहे त्यांनी इकडं आला इकडं. हे बघा चला. या बघा पोचले इकडं स्मार्ट बाजारला. या बघा थ्री सिक्स्टी इकडे फिरवते तो. बघा इकडे थ्री सिक्स्टी फिरवते. या बघा
अरे तुमच्या आल्यानंतर व्हिडिओ बनवले थाउजंड.
हा चला आला जाम भुका लागलेले आहेत.
मला लय भूक लागले.
चला इकडं सूर्याने घेतलेलं आहे थ्री सिक्स्टी. तो पारचा थ्री सिक्स्टी घेतला सूर्याने. वरचा जरा सध्या मोबाईल जरा सूर्याने घेतलाय आता बनवायला चायना ब्लॉग बनवायचा जरा सध्या. हे बघा इकडे हा एक व्हिडिओ बनवत आहे. हा एडिटर आहे गाईच, मला सांगू का तुम्हाला. आला इकडं हे बघा हा कसा बनवतो बघा इकडं.
ओके, इकडे व्हिडिओ बनवतो बघा थ्री सिक्स्टी. आता आले मॅकडीला आहे बघा, पार्ककडे दिले, पार्क आता ऑर्डर घेतोय, इकडे दिले ऑर्डर. इकडे बसलेत बघा सगळे. बघा इथं बसलेत आता सगळ्यांना. चला इथंच बसतो आता मी पण. चला इथं बघा तनिष बसले इकडे बघा, आदिराज इकडे वरच सगळीकडे बसले आता. चला बसतोय आता. काय इकडे आलेलं आहे बर्गर पूर्ण आहे बघा.
मसाला जास्तच आहे.
बघा इकडं फ्रेंच फ्राईज आलं, इथं बर्गर आलाय, कोको कोला आहे बघा वरच इकडं.
एकशे वीस एकशे वीस चाळीस रुपये आले असते जास्त.
हे बघा इकडं आदिराज आहे इकडं. चला
अरे छोटू, ए छोटू, ये देख इधर
आणि इकडं मी आहे.
कोणी कोणी
देख क्या है देख.
फोन आलाय बघा.
उधर के हम इधर के हवला ठीक आहे, चला घ्या चला.
बघा काय सूर्या बघा बघा.
तर आता मी खाल्ला तर बघा सगळा संपवला.
आमच्या बस स्कॅम झालाय म्हणा बघा.
तर आता आम्ही सगळ्यांचा आता पिऊन झाला ना, तर बर्फ एकत्र करून बघणार आहोत.
हम्म. तुला काय बनायचं अजून?
काय नाही बाबा, जाऊ दे.
झालं झालं माझं.
बघ इकडे बसलेत बघा ना. आहे काय? इकडं मी आहे.
वा वा.
हा काही आता मॉलमध्ये एंट्री केली आम्ही आतमध्ये. हा बघा इकडं वरच आहे. आता इथे यांचे दो- दोघा जण फोटो काढतात तिकडं, बाकीचे अजून मागे आहेत. पुढे ती गायबच झाली. चला वरती पोचलं आता, सिवडला आले मॉलला इकडं. चला हे बघा इकडे आहेत पुढं.
आणि दाखवू चल.
हे बघा आलं जय इकडं.
चला अरे आपल्याला फिरायचं ते. चला पार ए ए, सूर्या
चला हे बघा full disco disco
Disco disco पडवला इथं घड्याळ घेणार आहे, आज पैसा आला त्याकडं
हा मला जमिनीचा पैसा आला ना. <laughs>
म्हणून तो आता रॅडोचं घड्याळ घेणार आहे, फक्त पस्तीस हजारचं आहे.
हा. फक्त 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 पस्तीस हजार रुपयाचा आहे. जाऊ दे, दुसरी बोल कुठली गोष्ट.
दुसरी काय आता फिरू सीवूड चला.
सगळे कपडे बिपडे चेक करा, सगळे दुकानात घुसा, कपडे तर घालून बघा, सगळं ट्रायल आवडला जर घ्यायचा असेल तर घ्या.
तर काय जात आता वरती आले टॉप फ्लोअरला बघा इकडून असे चढत चढत आले इकडे वरती. आता आता चाललंय चालत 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 चाललंय. आता आता कुठे जायचे काय माहित नाही, त्यांच्या मागं चालले आम्ही चालत. ते बोलतात ते आता कपडे बघायला जाऊ, कपडे आवडतात, कपडे जर आवडले तर कपडे घेऊ बोलतात.
हो का पैसा म्हणून
आमचा मोठा इथे ब्लॉगर आहे अजून तुम्ही तुम्ही या माणसाने मी कधी कुठेतरी बघितलं जरा असं वाटतंय.
काय लागलं
बघा बघा काय ऐक बसलं इकडं.
हा बघा, याला बघितलं का नाही वाटतं कुठे तरी मी.
आता आम्ही दोघं आलो.
आम्ही आम्ही दोघा इकडे आलो, आम्ही दोघा इकडे आलो.
ही दोघे यायचे.
दादा पाच तिकडे जरा कपडे जरा घालून कपडे जरा घालून बघतो तिकडे, कपडे घेतो ना. चल तुम्ही बघू शकता प्राइस बघा किती.
त्यांना कुठे बोलत आहे मी?
हा बघा, जाऊ दे, चला चालले आता पुढं. बघा सगळे पुढं गेलीत पब्लिक. चला जाऊया पटकन पुढे.
हा बघा, डायनिंग टेबल किती रुपयाचा असेल? दोन लाखाचा.
ए आम्ही आयो खाली.
फक्त दाखवण्याचा.
चला आता कुठे जायचे रे?
चल असं ना.
ए आता कुठे जायचे?
आता आपल्याला जायचं आहे इस्कॉन टेम्पलला.
चला सॅमसंगच्या इथं. सॅमसंग
हम्म.
त्याच्या अगोदर जाता जाता आपण एस ट्वेंटी फाय अल्ट्रा बघून जाऊ कसं आहे. चला.
आताच घ्यायचं आम्ही आहे
हे बघा, चांगला वाटलं तर घेऊ, पैसा इथं पडला जाम
हा.
वाटलं तर घेऊ, पण आम्हाला आवडून म्हणून वाटत नाही तरी बघू जाऊ.
चालेल चालेल.
काय आहे का बातचीत, काय आहे का
आताच आयफोन बघून आलो आम्ही.
आहे, पण आवडलं म्हणजे असं भारी वाटला.
वॉलपेपर पण लावून आलो.
बघू जरा नेक्स्ट नेक्स्ट ऑप्शन बघू, सिक्स्टीन आहे.
वॉलपेपर चालेल, ठीक आहे. चला आता डायरेक्टली सॅमसंगची इथे डायरेक्टली आम्ही जातो आता तिथे तुम्हाला डायरेक्टली पुढे भेटतो भेटतो डायरेक्टली. तर काहीच आता आले वन प्लसच्या ह्याच्या बघायला. हा बघा पूर्ण बघते, क्लिअरिटी चांगली आहे मोबाईल.
म्हणजे आम्ही पण खालीच येतो सगळे.
झुंबर
कुठला आहे रे मोबाईल? वन प्लस कुठला?
थर्टीन आहे, थर्टीन घ्यायचं का?
वन प्लस थर्टीन आहे.
आलो आलो.
बोल, आहे का वैगेरे?
हे क्लिअरिटी चांगली आहे.
झूम झूम या बाय या बाय कटकट या बाय.
माहिती आहे मला, तूच बघ ना. मी मी आलो बघून एकशे वीस एक्स. हो, चंद्र भाई, चंद्र असं दिसणार.
हो कसं वाटतंय?
कडक फोटो येतो रे, कडक.
असं नको बोलू. हा झाला बघ क्लिअर.
हम्म
हे कसलं
तुला दाखवतो इकडे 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 इकडे.
खाली गे रे.
तोंड दाखवतो, तोंड.
बघा काय चालू आहे इकडं.
आमचा फादर घेणार आहे.
ओ भाई,
एस ट्वेंटी फाय अल्ट्रा
घेते का आयुष? आयुष घेते का?
प्राइस बघ,
आमचा फादर घ्यायचे, आमचा फादर घेणार आहे आता तुम्हाला.
कसं लागतंय रे?
क्लिअरिटी बघ रे.
नाही घेतलं नुसतं
हे द्यायला गप्पच जरा.
एवढी पोरे आम्ही नुसतं एस ट्वेंटी फाय बघायला.
या बघा, हा बघा, हे सगळे आले इकडं. एक बघा अजून इकडं काय किती मोबाईल आहेत, आयफोन वगैरे.
हे भाई, हे बाय
तर हा बोलत चला एस ट्वेंटी फाय बघू, एस ट्वेंटी फाय बघू म्हणून आलं पटकन.
यायला बोलतोय.
या बघा इकडं,
माझा अकाउंट नाही भेटले.
हा बघा गेमिंगला पण बसलाय बघा,
आहे का पावर आहे का?
हे यार कम्प्युटरला पावर आहे का बरं?
डायरेक्टली कम्प्युटरवर बसला.
बसा एकाने.
काय आता आले खा खारघरला. या बघा इकडं
लगेच बघ.
आता शेवटचे आले बाहेर. आणि बघा ट्रेन चालली आता इकडं आमची. चला खाली चालले आता,
आता आलो खारघरला, इस्कॉन इस्कॉन बघू आता.
चला आता खाली चालले इकडं. चला आता आले खारघरला इकडं डायरेक्टली आला. कसला आवाज येतोय वरून
तर आमचे ब्लॉगर येते.
हे बघा.
तर आता आपण कुठे जाणार आहोत? इस्कॉनला जाणार आहोत. तर इस्कॉनला आहे का कसलं मंदिर आहे सांगू शकता?
राधाकृष्ण, कृष्णा कृष्ण.
हा हा अच्छा. तर ते त्यांची मूर्ती तुम्ही पाहिली आहेत का? मग नृत्य करताना मूर्ती आहे ना? हे लावून.
चला गाईज आता पुढे तुम्हाला जाऊनच भेटतो डायरेक्ट. गाईज आता उतरले रिक्षातून. हे बघा पार्क इकडं मागं पुढं आता परत आहे इकडं आले. हे बघा इकडं खारघरला आलं इकडं आता. चला आता पुढं. मला तर वाटतं जाम गर्दी आहे आता पुढं. तिघं पण ब्लॉगर आहे बघा, मी एक इकडे आहे आणि तिकडे पार्थ एक. आता मला तर वाटतं जामच इथं गर्दी आहे बघा, तिकडं जाम गर्दी आहे. पुढे जाऊन बघतो आता कसं आहे काय तो. गाईज गर्दी बघा किती आहे इकडं बघा, फुल गर्दी आज.
अरे चपली काढा झाला.
मला नाही वाटत गाईज आज लवकर दर्शन भेटेल, जामच गर्दी इथं पूर्ण. बघा आता चालले आम्ही सेंट्रल खारघरच्या सेंट्रल पार्कला. आता तिथं आमचं दर्शन झालंय. तिथं मोबाईल वगैरे अलाउड नव्हतं, मग त्यामुळे काय मोबाईल आतमध्ये नेला नाही, व्हिडिओ काढले काढले नाही त्यातनं. तर बाहेर आलं, दर्शन वगैरे झालं आमचं, थोडेफार फोटो वगैरे काढले. आता चाललंय मी जरा पुढचा प्लॅन झाला आमचा,
पोर्ट्रेट कधीच वापरतो नाही.
आमचा प्लॅन झाला आता चाललंय आता सोबत. चला आता तुम्हाला डायरेक्ट इथं पार्कमध्ये जाऊनच भेटतो डायरेक्ट सेंट्रल पार्कला. आता आले आम्ही सेंट्रल पार्कमध्ये आतमध्ये इकडं. हा बघा आदिराजकडे थ्री सिक्स्टी अजून पण काढतोय आता जरा थोडेफार शॉर्ट. कसला वाटा आहे बघा गाईस, तुम्ही बघू शकता.
सार्थकचा मित्र.
आता चालले लपून लपून, त्याला पत्ता नको लागायला म्हणून आम्ही आता चालले लपून. चुकून पण इथनं सटकलो ना चांगलाच इथलं दर्शन येईल. आता चालले हे बघा, आता
काय झालं
थांबले आता इथं काय. चला तिथलं काकी पण हसते आमच्यावर, त्यांना दिसायला नको म्हणून आम्ही इथं मागं थांबले. हे बघा ते इकडे बसले, त्यांचं लक्षच नाही.
काय बघा, तिघं पण इथं बसल्यात, चौघं पण.
चौघ जण बसले काय तिथं, त्यांना पत्ताच नाही.
मागं आलो तेव्हा आम्ही कधी सुटला त्याला दिसत होता आम्ही. अरे पण नाही दिसलो यार, तो पण तिकडे जाऊन बसला.
काय दिसलो तर आम्ही पार इकडून असं घुमून घुमून पार इकडून इथं बसले.
हा उकडून उकडून.
बघा इकडं पार बसलंय. आणि आत्ता दिसलं मी, यांनी फोन केलता आयुषाने, तर बघ काय आयुषने फोन केलता, आता पटकन आत्ता दिसलं. मला काय मला काय माहितीच नव्हता. हे सगळे नुसते बसलेले मोबाईल, कधी येतील कधी येतील वाट बघत होते नुसते. बघा
ए अरे पटकन.
चला आता फोटो काढायचे ग्रुप, तुम्हाला पुढे जाऊनच भेटतात ग्रुप फोटो काढायचे.
गेला आता कोण
इथे आता चाललोय घरी. आता आले रेल्वे स्टेशनला परत खारघरला. सगळ्यांची अवस्था आता थकल्यागत नाही झाली.
दोन तासचा प्रवास.
आता चालले परत पनवेलला. आता मी परत ट्रेन पकडायला आले, परत रेल्वे स्टेशनला आलो होतो.
लय दुखायले. लय बरं.
चला आता ट्रेनसाठी थांबले. आता जस्ट रिक्षातून डायरेक्टली स्टेशन जवळ उभा उभा राहिलाय. चला आता डायरेक्टली तुम्हाला पुढे भेटतो.
गाडी तेवढी कट
गाईज आता पोहोचले रेल्वे स्टेशन तिथं पनवेलला तिकडं बघा. आणि आता इकडून चालले, आता या छोट्या रस्त्यातून गल्लीतून चालले आता आम्ही इकडं. तर आता इथूनच डायरेक्टली आता एक रिक्षा आणि आता बसने आम्ही जाऊ कशाने तरी डायरेक्टली पार्कची इथं तुम्हाला भेटतो डायरेक्टली मी, कारण की वरचे बुलेट आहे ना तिकडं, डायरेक्टली तिथं जाऊनच भेटतो तुम्हाला. तर गाईज आता पोहोचले व पार्कच्या घरी. हे बघा इकडं बुलेट लावली. हा बघा इकडं सगळी चिल्लर पिल्लर बसतात इकडं, सगळी कालोखात दिले ते बुलेट इकडे कालोखात आहे. बघा केले लाईट चालू. भारी आहे का? हा मग तुला आवाज पण दाखवतो आता. आता केले परत बंद केली, आता काढली गाईज बाहेर. आता नंबर प्लेट बघा गाईज, आता चालू केलेली आहे.
घे घे घे.
कसला आवाज आहे गाईज.